श्री गुरुदेव दत्त. आपण ग्रहांविषयी माहिती बघतोय आणि आजचा ग्रह आहे तो चंद्र. चंद्र सूर्यासारखाच महत्वपूर्ण ग्रह आहे आणि तो पृथ्वीचा उपग्रह देखील आहे. चंद्राचं हे खूप महत्वाचं उपग्रह मानला जातो. सूर्यापेक्षा जास्त महत्व ज्योतिषशास्त्रामध्ये सूर्यापेक्षा जास्त महत्व हे चंद्राला दिलं जातं. चंद्राचं पृथ्वीभोवती प्रदक्षिणा करण्याचा काळ, अमावस्या पौर्णिमा, प्रत्येक आजारी व्यक्तीच्या शरीरातील तापमान या प्रकारे अनेक गोष्टींचा घनिष्ठ संबंध हा चंद्राशी येतो. कारण चंद्र हा महत्वपूर्ण ग्रह आहे. तुमचा प्रत्येक ग्रह आणि त्याचा येणारा परिणाम हा चंद्राशी कनेक्ट आहे. ज्योतिषशास्त्रात खूप महत्वपूर्ण रोल हा चंद्राचा असतो. चंद्र हा अत्यंत शीघ्रगती ग्रह आहे. तो परिणाम शीघ्र गतीने देतो. बघा ना तुम्ही, चंद्र मनाशी रिलेट केला जातं, तर तुम्ही मन किती तुमचं किती गतीने पळत असतो हे तुम्ही अनुभव घ्या. रवी हा शिव आहे व चंद्र हे शक्ती आहे, मन आहे, ममता आहे, त्यासोबत आनंदमय देखील मन आहे. पण मनाचा आणखी विरुद्ध भाग सुद्धा आहे. हा झाला पॉझिटिव्ह, पण त्यासोबत थोडं मनाचं निगेटिव्ह देखील आहे. चंद्राचं अस्थिर स्वरूपाचं एक तत्व आहे. तो खूप अस्थिर असतो, चंचल असतो. मन, भावना, बुद्धी, विचार या सर्वांचा विचार हा चंद्रावरूनच केला जातो. चंद्र हा ग्रहवृक्षांचं मूळ आहे. जर हे मूळच तुमचं खूप चांगलं असेल, म्हणजे जर तुमचा पत्रिकेमधला चंद्र जर उत्तम असेल तर बाकीचे जे ग्रह आहेत तर ते अतिशय उत्तमरित्यानं तुम्हाला साथ देतील. म्हणजेच चंद्र उत्तम तर त्यानुसार त्याच्या शाखा देखील खूप उत्तम राहतील. आणि पत्रिकेतला जर तुमचा चंद्र खराब असेल तर बाकीचे ग्रह कितीही उत्तम असू द्या, त्यांचे योग उत्तम असू द्या, ते फळ देणार नाही. फळ देईल पण खूप कमी प्रमाणात देणार. त्यासाठी चंद्र उत्तम करणे खूप आवश्यक आहे. उत्तम कसा करायचा तो देखील आम्ही सांगणारच आहोत. चंद्र हा स्त्री तत्वाचा ग्रह आहे, त्यामुळे चंद्राचं जे आहे तर त्याला घराशी जोडलेलं आहे. गृहिणी म्हणजे चंद्र आहे. त्यासोबतच वनस्पती, जलाशय यावर चंद्राचा अंमल आहे. चंद्र हा मातृत्वाचा कारक आहे, त्यामुळं चंद्राला मातृत्व, मातेच्या सर्वसाधारण स्थितीचे कारक देखील म्हणलं गेलेलं आहे. पत्रिकेतील चतुर्थ स्थान हे देखील चंद्रावरूनच बघितलं जातं. म्हणजे चतुर्थ स्थान कर्क राशी ही चंद्राचीच आहे. मातृसौख्य हे देखील, त्यासोबतच चंद्राचं जसं मनावर अंमल आहे त्याचप्रमाणे त्याला छातीवर देखील अंमल आहे. द्रव पदार्थ, रक्त, पचन संस्था ह्या सर्व चंद्राच्या अंमलाखाली येते. चंद्राचा अंमल जो येतो तो डोळ्यावर येतो, दृष्टीवर येतो. त्यामुळेच पुरुषांचा डावा डोळा व स्त्रियांचा उजवा डोळा हा चंद्राच्या अंमलाखाली धरला जातो. जसं मी म्हणलं की चंद्राचं सर्वात मोठं पृथ्वीभोवतीचं व ज्योतिषशास्त्रात खूप मोठं महत्व आहे, त्याचप्रमाणे चंद्राचं मनावर देखील अंमल असल्यामुळे मानसिक रोगी, विक्षिप्त वागणारे किंवा आपलं मन हे ज्यावेळेस अमावस्या पौर्णिमा होते किंवा चंद्राचं पंधरा दिवसाचं जे कालावधी असतो चढणं आणि उतरणं, त्यानुसार आपलं मन देखील होतं. त्यामुळे मानसिक रोगी किंवा विक्षिप्त वागणारे हे जसं जसं चंद्राचा पौर्णिमा अमावस्या असतो तर त्यामध्ये देखील त्यांचा परिणाम दिसून येतो. चंद्र, चंद्राचा अंमल हा पोषक तत्वावर आहे, चंद्र पोषण करतो. त्यामुळेच बऱ्याच जणांनी आपल्या पोटांचे आजार, पचनेंद्रिय यावर लक्ष देणं आवश्यक आहे. त्यासोबतच सात्विक आहार हा देखील चंद्राच्या अंमलाखाली येतो. त्यामुळे सात्विक आहार घेत जा. ज्याचा चंद्र खराब आहे त्यांनी पोटाच्या विकारांवर लक्ष असू द्या. त्यासोबतच ज्याचा चंद्र उत्तम आहे अशा शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतामध्ये ऊसाचं उत्पन्न किंवा कोथिंबीर अशी उत्पन्न घेणं खूप उत्तम राहणार आहे. कारण जलतत्व हे देखील चंद्राचं आहे. ज्याचं जलतत्व उत्तम आहे, चंद्र उत्तम आहे, अशा शेतकऱ्यांनी ऊसाचं उत्पन्न नक्कीच घ्यावे, त्यात त्यांना नक्कीच फायदा होईल. कसा वाटला हा चंद्रग्रहाविषयी व्हिडिओ तर नक्कीच आम्हाला सांगा. त्यासोबतच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.